हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. झालं का चालू? बघा, याला खाली उतरायचंच नाहीये लबाडाला, है ना? चालू तुमचं आवरलंय आत्ताच. तुला खाली खेळायचंच नाही ना? मला आलेली आहे झोप आता, त्यामुळं चालू आहे रडणं. आणि इकडं बघा, हाय करा चला. तुम्ही काय करता? काय खेळताय? अरे ते फटाकड्यासोबत खेळू नाही. अंशिका, हात घाण झाले तुझे. चला बाहेर हात धुवून घ्या, दोघींचे पण घाण झाले. चला उठा, ते घेऊ नका आता. यांनी मस्त, कोणाचं लक्ष नाही यांच्याकडे, यांनी मस्त फटाक्याचं लावलंय धुवा. हात धुवून घे, ते ठेवून दे न हात धुवून घे लवकर. झालं का? असं मज्जा पाहिजे पाणी खेळायला. त्या तिथं साबण आहे, त्या त्या मग मग्यावर इकडे इकडे आतून ठेवली, साबणाचा तुकडा ठेवला इकडं. हो, हे बघा, अशी आयुष लागते आम्हाला, आहे की नाही? त्याचं लक्ष पण नाही आहे टीव्हीत, टीव्हीत लक्ष आहे त्याचं पूर्ण. इकडं आईंचं चालू आहे कपडे वाळू घालून, कारण
राहिले होते ते दोन चार.
परीची आणि ताईंची आंघोळ आत्ता झाली त्यामुळं. बस बस, चला घरात, चला लवकर, चला लवकर, पटकन पटकन. बाबा ओरडते ते, चला घरात. देवांश चल, बाबा ओरडायले, चल. पाय पुसलं, साबण टाक तिकडं, साबण टाक, टाक तिथं माग्यावर ठेव, माग्यावर ठेव त्या. चल धु हात, हात धु, हात धु एकदा साबणाचे. चल लवकर. दिली टाकून तू. चल आधी घरात व्हा तुम्ही, तुम्ही दोघं घरात व्हा पटकन. यायचंच नाही, मी नाही नेणार तुला कुठं, मी चालले आता. चल देवा, देवा चल आपण जाऊ, देवा चल आपण जाऊ.
जा जा.
चला चला चला.
जा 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 जा.
चला.
चालले चालले, चौघ जण चालले, एका मागे मागे एक चालले.
किती नंबर लागला? परी पुढं पाहिजे होती फक्त,
बरोबर असं.
बरोबर लाईन होती त्यांची.
हा,
हा, झालं झालं, बरोबर झालं. जा जा मग.
पुढं. हा, दोघी संघ.
जा तू पण.
देवा, ए देवा.
ओय.
अरे.
पडली. चला चला, इकडे या, पळा. हे बघा, ये ये भारी चालायला लागली ही आता. नको जाऊ बाळा, काही चावण मुंगी बिंगी. चल इकडे ये. दादे तिला काय नको करू दादे, ती पडन.
इकडं वा, मुंग्या तिथं लाल लाल मुंग्या आहे.
लय मुंग्या आहे खाली. तर परी तुझ्या खालीच मुंग्या येतो. परी तू उभा राहिली तिथंच मुंग्या आहे. इकडे ये.
तू इकडं वाय.
ऐ कुठं नाही जायचं, चल. पा दे लवकर एक, लवकर एक पा दे. गोड दे गोड. जाऊ दे ना. हिची बघा कशी तळमळ तळमळ चालली त्यांच्यासोबत जायसाठी. तुला नाही नेणार त्या, ते गेल्या.
तेव्हा तिथं मुंग्या आहे पिल्ल्या.
गेल्या त्या. तुला नाही नेणार, नाही नेणार, नाही नेणार, नाही नेणार.
टाटा जा जा टाटा.
आम्हाला करायची आज भाऊबीज, पण तुम्हाला भाऊबीजचा व्हिडिओ उद्या बघायला मिळेल.
टाटा जा ना, जा ना, ते तिघं गेले, जा ना त्यांच्या मागे.
पिवळी तू ओवाळती, तू देवाला ओवाळती. ती मुंग्यातच जाऊन उभा राहती. जा पटकन. छान केलं. हे पा आई, आपल्या इथं कामाला माणसं कमी होती.
हा.
हे पा सावळे. बंद मोटरीनं पाणी कोणी भरलं होतं? कोणी भरलं होतं मला सांगा लवकर.
सावळे फॅमिली.
तुम्ही मम्मीच म्हणली बरं बाई, आता मी नाही म्हणले.
सावळेला विचारू राहिले, मग सावळे पण
अंशू तिला दात नाही म्हणून तू तिच्या तोंडात बोट घालती आहे की नाही? आता ना कोमलताई आल्या तर आमच्या आई दुखणं बिकणं सगळं विसरून गेलं बरं का.
माझं काम कोण करीन दुखणं, मी घरून बसले तर.
नाही तर आमच्या आईचं ना इतक्या वेळ कंबर लय दुखत, लय दुखत म्हणजे दुखतच, आता पण दुखत आहे.
लय दुखत असत, लय दुखत असत.
तुम्ही इथं तिथं कशामुळे उभ्या राहते मला काय समजा ना काही.
काय करू आता?
याचा एक उचलून घे, उचलून घे. आज पनीरची भुर्जी केलती आणि मटकीची भाजी, अजून तांदूळची भाजी. हे काय पुऱ्या, देवांशला या पुऱ्या लय आवडल्या, काय सांगाव ना. राजूरच्या पुऱ्या आहे बघा या, त्यातलं सारण खूप छान असतं. देवांशना रात्रीपासनं नुसत्या पुऱ्या आणि लाडू दोनच वस्तू खातोय, दुसरं काहीच नको त्याला. या पुऱ्या मी बघा हे लाडू डाळीचे. पुऱ्या आणि लाडू म्हणलं का त्याचं जेवणच झालंय कालपासनं. सकाळी पण त्यानं तोच नाश्ता केला, रात्री पण तेच जेवला. आहे ना देवांश?
लाडू खायचा
गेला बघा लाडू खायला.
मला आजार, तुला आजार, आपण दोघं आजार.
तुटतो का? चला भेटते तुम्हाला थोड्या वेळात. आमच्या इकडं पावसाचं वातावरण परत झालंय बघा. पाऊस येतोच पण वातावरण झालं तरी मस्त गुलाबाला फुलं यायला लागलेत. अंशू एक सीताफळ काढलं का ग ते? ती आत्तू ती बेडवर झोपली, झोपली ती आत्तू, झोपू ते जाऊ दे.
हितेन गेलाय आज दुकानात, त्यामुळे मी घरी आहे.
व्हिडिओ अपलोड करा.
तीन आत्या तीन याच्यासाठी. आम्हाला 2 दिवस तुम्ही हाय तर आम्हाला कर म्हण, मग तुम्ही गेल्या का लय उदास लागतं परत. काय देऊ? हे काय टीव्हीचा आवाजच बारीक करेना, त्यामुळे टीव्हीचा आवाज लय येणार आहे आज व्हिडिओमध्ये. अरे ती आत तू झोपली आहे. ताई, आम्हाला लाडू तोडून द्या बाई. त्या का माग तो कोणाच्या हातून घ्यायना नाही. <laughs> गेला ना बघ ना. बघा आता हा झोपलेला आहे भामटा. आता खूप परेशान करत होता. सगळीकडं सांडलं पण केलंय त्यानं लाडू वगैरे. बळजबरी झोपवलंय आता. चला आता मी बसते तिकडं थोडंसं, कारण सगळ्या तिकडं बसले आहे, मी एकटीच इकडं होते, याला झोपी लावत होते. बाहेर जाईल पडा, डायरेक्टच निघत ही खाली पोरगी, बघत नाही माग पुढं. इथे वापस येईन 2 वाजता, 1-1:30ला बरोबर येत होते. शंकरपाळे खाल्ले होते ना चहा संग. तुला जेवायचं नाही का? जेवायचं नाही ना तुला? नाही ना? जेवू नको, काहीच नको करू तू. हे बघा कसं जेवण चालू आहे मोबाईल बघून.
मोबाईल शिवाय आमच्या घशात
तिनं आता हे खाल्लंय,
भाजी पोळी खाल्ली.
पनीरची भुर्जी, चपाती.
थांब ना पिल्लू, थांब ना, थांब ना.
ती नाही जेवणार आता. दाद्या खाईन उठल्यावर. लागलं लागलं डोक्याला, गुतली गुतली.
आताच पडली आताच.
ती नुसती बाहेर पळायला लागली, इकडून झालं का इकडून पळती. आम्हाला करायचे करंजा आता. पडली नुसती, पडती नुसती. वायफाय बसवतो आता तुमच्यासाठी आम्ही एक आत्ता.
आमच्यासाठी 5,000 रुपये झाला.
काय पिवडे काय छान छान. जाय तू जेवायला जाय. करायची डोसे बघा संध्याकाळी उद्या. हे आता करायची संध्याकाळी करायची पावभाजी, त्याची तयारी. पाऊस झाला का चालू, मस्त पाऊस येतोय. पावसानं लाज सोडली.
तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आज चिल्लर पार्टी कोणीच नाही, कारण सगळे झोपलेत. म्हणजे झोपले म्हणजे देवांश एकटाच झोपलाय, पोरी जेवते ते, त्यामुळे त्यांना नाही घेतलं व्हिडिओ. आजचा व्हिडिओ थोडा छोटा होता, तर ॲडजस्ट करून घ्या. आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. आमच्या इथं फराळाला या, थोडं लेट या.